नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने इंदिरा गांधी सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने इंदिरा गांधी सुख शिक्षा योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, मुलांचे शोषण रोखणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. या ठिकाणी अजून एक पॉईंट लिहून घ्या, विधवा, निराधार महिला, घटस्फोटित महिला आणि अपंग पालकांच्या 23,000 मुलांना कव्हर करणे हे देखील या इंदिरा गांधी सुख शिक्षा योजनेच्या मागचं या ठिकाणी काय आहे तर एम आहे, उद्दिष्ट आहे. ठीक आहे, आपल्या चॅनलची जी काही वर्षभराची YEARBOOK आहे जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 या ठिकाणी 20 डिसेंबरला लॉन्च होणार आहे. शेवटचे 3 दिवस या ठिकाणी बाकी आहेत. या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहेत. तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोनपे ओपन करून हा स्कॅनर स्कॅन करायचा आहे. 99 रुपये तुम्हाला पे करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट 96 730 58 600 या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. कदाचित 20 तारखेच्या नंतर या PDFच्या किमतीमध्ये वाढ देखील होऊ शकते. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून फ्रेंकोइस बायरू यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे? अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या, 100% हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक डी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून फ्रेंकोइस बायरू यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. फ्रेंकोइस बायरू हे 2024 मध्ये नियुक्त केलेले चौथ्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे जे काही बायरू आहेत यांच्या अगोदर कोण होते तर त्यांच्या अगोदर मिशेल बार्नियर हे या ठिकाणी फ्रान्स देशाचे पंतप्रधान होते. त्यांनी केवळ फक्त 3 महिन्यासाठी या ठिकाणी सेवा दिलेली होती. या ठिकाणी मिशेल बार्नियर हे फ्रेंच इतिहासातील सर्वात कमी कालावधीमध्ये सेवा देणारे पंतप्रधान ठरलेले आहेत, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर मिशेल बार्नियर यांच्यानंतर या ठिकाणी फ्रेंकोइस बायरू यांना या ठिकाणी ॲज अ पंतप्रधान म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे फ्रान्स देशाच्या अंतर्गत. पहिलाच प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे बनवण्यात आलेले नवीन पंतप्रधान यांच्याबद्दल. तर लगेच काय करूया, 2024 मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान नियुक्त करण्यात आले त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, जपानचे नवीन पंतप्रधान बनलेत शिगेरू इशिबा, थायलंडचे बनलेत पायतोगाटार्न शिनावात्रा, जॉर्डनचे बनले आहेत जाफर हसन, श्रीलंकेचे बनले आहेत हरिनी अमरसूर्या, मालीचे बनले आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे बनले आहेत नेतुब्बो नंदी नदेतवा, ब्रिटनचे बनले आहेत सर केयर स्टारमर, इराणचे बनले आहेत मसूद पेजशकियान, जपानचे बनले आहेत शिगेरू इशिबा, मॉरिशसचे बनले आहेत नवीन रामगुलाम, सिरियाचे बनले आहेत मोहम्मद अल बशीर आणि फ्रान्सचे आपण आत्ताच पाहिलं फ्रेंकोइस बायरू असं त्यांचं नाव आहे. प्रश्न महत्त्वाचे आहेत, ही स्लाइड महत्त्वाची आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने नैसर्गिक शेतीद्वारे पिकवलेल्या मक्यापासून बनवलेला आटा हा या ठिकाणी जे काही आटा आहे त्याचं प्रोसेसिंग प्रोडक्शन या ठिकाणी सुरू केलेलं आहे? पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लिहून घ्या, हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने नैसर्गिक शेतीद्वारे पिकवलेल्या मक्यापासून बनवलेला आटा या ठिकाणी सुरू केलेला आहे. पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना 25 जानेवारी 1971ला झाली, मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नातपा जाकरी. हिमाचल प्रदेश या राज्याबद्दल दोन गोष्टी ऑलरेडी विचारलेल्या आहेत, जसं की 100% घरांमध्ये LPG connection देणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश आहे आणि 2020चा ई पंचायत पुरस्काराने देखील सन्मानित होणारे राज्य हिमाचल प्रदेश या ठिकाणी ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाने कोणत्या राज्याच्या अंतर्गत संपर्क 4.0 हा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय नौदलाने संपर्क 4.0 हा जो काही उपक्रम आहे तो सुरू केलेला आहे. केव्हा लॉन्च करण्यात आला हा उपक्रम? 16 डिसेंबर 2024 मध्ये लॉन्च करण्यात आला. दुसरा पॉईंट लिहून घ्या, महाराष्ट्रातील नौदल दिग्गज वीर नारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी विशेषतः दुर्गम प्रदेशामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आरोग्यसेवा वाढवणे हा या संपर्क 4.0 उपक्रमाचा मागचा मेन उद्देश आहे. संपर्क 4.0 दिग्गज आणि माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना यांच्या थेट संवादाचे माध्यम प्रस्थापित करण्यावरती भर देतं. तर पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत भारतीय नौदलाने संपर्क 4.0 हा इनिशिएटिव्ह सुरू केला आहे. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. नवीन मुख्यमंत्री बनले देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना.
पाहूया पुढचा प्रश्न. ICRA ESGच्या रेटिंग अहवालानुसार निव्वळ शून्य लक्ष्यासाठी वचनबद्ध असलेल्या 127 कंपन्यांसह भारत कितव्या क्रमांकावरती आहे? तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी 6व्या क्रमांकावरती आहे. मग साहजिक आहे तुम्हाला प्रश्न विचारला जाणार पहिल्या क्रमांकावरती कोण आहे, तर UK, म्हणजेच काय, युनायटेड किंगडम. एक पॉईंट लिहून घ्या, युनायटेड किंगडम हे निव्वळ शून्य लक्ष्यांसाठी वचनबद्ध असलेल्या सर्वाधिक कंपन्यांसह जागतिक स्तरावरती आघाडीवरती आहे. 1 नंबरला आहे UK आणि 6 नंबरला आहे आपला भारत देश. या गोष्टी तुम्हाला बिलकुल विसरायच्या नाहीयेत. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक काय आहे त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, जागतिक प्रतिभा रँकिंग 2024 मध्ये 58 क्रमांक, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024 मध्ये 105 क्रमांक, पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये 125 क्रमांक, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024 मध्ये 176 क्रमांक, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024 मध्ये 71 क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये 10वा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024 मध्ये 23वा क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक 2024 मध्ये 8वा क्रमांक, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये 39 क्रमांक आणि नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये 49 क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंब यांनी अंतर्देशीय जलमार्गाने माल वाहतूक वाढवण्यासाठी जलवाहक योजनेचे अनावरण केलेले आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सर्बानंद सोनोवाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सर्बानंद सोनोवाल यांनी अंतर्देशीय म्हणजे देशाच्या अंतर्गत जलमार्गाने माल वाहतूक वाढवण्यासाठी जलवाहक योजनेचे अनावरण केलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. कार्गो प्रमोशन योजना मालवाहू मालकांना 300 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरासाठी अंतर्देशीय जलमार्गाद्वारे त्यांच्या मालाची वाहतूक करण्यासाठी थेट प्रोत्साहन देते. जलवाहक योजनेचा उद्देश आहे अंतर्देशीय जलमार्गांद्वारे लांब अंतराची मालवाहतूक वाढवणे आणि जलवाहक योजना एकूण परिचालन खर्चाच्या 35% प्रतिपूर्ती देते. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर सर्बानंद सोनोवाल यांनी अंतर्देशीय जलमार्गाने मालवाहतूक वाढवण्यासाठी जलवाहक स्कीमचे अनावरण केलेले आहे. लगेच काय करूया, 2023 आणि 2024 मध्ये ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या योजना आहेत ज्या ऑलरेडी कोणत्या ना कोणत्या परीक्षांना विचारण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. सवेरा योजना आहे प्रयागराज पोलिसांनी सुरू केलेली. मुख्यमंत्री अनुप्रती योजना आहे राजस्थानची. लाडली बहना योजना मध्य प्रदेश, लाडली लक्ष्मी योजना मध्य प्रदेश, मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना उत्तर प्रदेश, ग्रामीण मित्र योजना गोवा, मुख्यमंत्री सशक्त बहना योजना उत्तराखंड, आसरा पेन्शन योजना तेलंगणा, शुभयात्रा योजना केरळ, एक पंचायत एक खेल का मैदान केरळ आणि मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना उत्तराखंड.
पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रधान सचिवपदी कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, दोन्ही प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नवीन कोण बनले आहेत? देवेंद्र फडणवीस, आणि त्यांच्या प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क्रमांक सी अश्विनी भिडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अश्विनी भिडे असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट झालेले आहेत, लेटेस्ट जे काही नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. इंटरपोलचे नवीन महासचिव बनलेत वाल्देसी उकिरजा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेत संजय मूर्ती. नाटोचे US मधील राजदूत बनलेत Matthew Whitaker. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभ्युदय जिंदाल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष बनले जय शाह. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर. RBIचे 26वे गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. BCCIचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी प्रधान सचिव बनलेले आहेत अश्विनी भिडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने भारताला मोस्ट फेवर्ड नेशन दर्जा निलंबित केलेला आहे? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला लक्षात आला, भारताचा जो काही मोस्ट फेवर्ड नेशन होता तो जो काही दर्जा आहे तो या ठिकाणी निलंबित केलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी स्वित्झर्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 3-4 पॉईंट लिहून घ्या. 1 जानेवारी 2025 पासून भारताला दिलेला मोस्ट फेवर्ड नेशन दर्जा निलंबित करणार आहेत. युरोपियन देशाची ही एक एकतर्फी कारवाई दोन्ही देशांमधील दुहेरी कर टाळण्याच्या करारामुळे झालेली आहे. भारत आणि स्वित्झर्लंडने सुरुवातीला 1994 मध्ये DTAA वरती स्वाक्षरी केली होती. त्यानंतर 2010 मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील या ठिकाणी करण्यात आली होती. DTAA करार म्हणजेच काय? डबल टॅक्सेशन अवॉइडन्स अग्रीमेंट, दुहेरी कर टाळण्याचा करार, बरोबर. पर्याय क्रमांक बी स्वित्झर्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. स्वित्झर्लंडचे नवीन अध्यक्ष आहेत वायोलो आमहर्ड, राजधानी आहे बेर्न आणि चलन वापरलं जातं स्विस फ्रँक. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी ब्रिस्टल विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी आणि कोणत्या देशाच्या अणुऊर्जा प्राधिकरणाने विकसित केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए UK. लक्षात घ्या, जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरी या ठिकाणी आहे विकसित करण्यात आली आहे ब्रिस्टल विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी आणि UK देशाच्या अणुऊर्जा प्राधिकरणाने. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी 100% विचारला जाण्याची शक्यता आहे जगातील पहिली कार्बन 14 डायमंड बॅटरीबद्दल. तरी सुद्धा 4-5 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कार्बन 14 डायमंड बॅटरी हजारो वर्षांपासून उपकरणांना ऊर्जा देण्यास सक्षम असलेले एक विलक्षण तंत्रज्ञान विकसित केलं आहे. डायमंड बॅटरी कार्बन 14 वापरते, कार्बनचा एक किरणोत्सर्गी समस्थानिक ज्याचे अर्धजीवन 5700 आहे. कार्बन 14च्या किरणोत्सर्गी क्षयातून ऊर्जेचा वापर करून कार्य करते. कार्बन 14 बॅटरी हिऱ्याच्या केसमध्ये बसते जी तिला ताकद आणि लवचिकता प्रदान करते. हे सौर पॅनल प्रमाणेच.
हे सौर पॅनलप्रमाणेच कार्य करते, परंतु प्रकाशकण वापरण्याऐवजी ते डायमंड स्ट्रक्चरमधून वेगवान हलणारे इलेक्ट्रॉन कॅप्चर करते. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत कार्बन 14 डायमंड बॅटरीबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या अंतर्गत दुसरी लँड फोर्सेस समिट आयोजित झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, जपान या देशाच्या अंतर्गत दुसरी लँड फोर्सेस समिट आयोजित करण्यात आली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी जपानमध्ये आयोजित केलेल्या दुसऱ्या लँड फोर्सेस समिटमध्ये व्हर्च्युअली भाग घेतला होता. या शिखर परिषदेमध्ये जपान, UK या ठिकाणी United States, Australia, Indonesia, Philippines आणि कोरिया प्रजासत्ताक यासह अनेक राष्ट्रातील लष्कर प्रमुख आणि वरिष्ठ जनरल एकत्रित आलेले होते. जपानचे नवीन पंतप्रधान आहेत शिगेरू इशिबा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि राजधानी आहे जपानीज. पुढचा प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी रायपूरमध्ये कोणत्या पोलिसांना प्रेसिडेंट्स कलर हा जो काही अवॉर्ड आहे तो सादर केलेला आहे? पर्याय क्रमांक सी, सी फॉर छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड या राज्याच्या पोलिसांना प्रेसिडेंट्स कलर हा सादर करण्यात आला आहे केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडून. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जो काही प्रेसिडेंट कलर असतो हा सर्वोच्च सन्मान आहे जो कोणत्याही लष्करी युनिटला, लष्करी प्रशिक्षण आस्थापनाला किंवा भारताच्या राज्या किंवा केंद्रशासित प्रदेशातील पोलीस दलांना दिला जाऊ शकतो. या प्रतिष्ठित सन्मानासाठी पात्र होण्यासाठी कोणत्याही सशस्त्र दलाने 25 वर्षे सेवा पूर्ण करणे हे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, आवश्यक आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारतीय नौदल हे पहिले भारतीय सशस्त्र दल होते. 27 मे 1951 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते राष्ट्रपती रंग म्हणजेच राष्ट्रपती कलर, प्रेसिडेंट कलर हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आलेला होता भारतीय नौदलाला. छत्तीसगड या ठिकाणी छत्तीसगडच्या पोलिसांना हा प्रदान करण्यात आलेला आहे प्रेसिडेंट कलर. ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न, तबला वादक झाकीर हुसेन यांचे कितव्या वर्षी या ठिकाणी अलीकडेच निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, वयाच्या 73व्या वर्षी या ठिकाणी तबला वादक झाकीर हुसेन यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. सोबत सोबत तुम्हाला 2-3 पॉईंट लिहून घ्यायचे आहेत. झाकीर हुसेन यांचं निधन झालं 15 डिसेंबर 2024ला. 1988 मध्ये पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलं होतं, पद्मभूषण 2002 मध्ये आणि पद्मविभूषण 2023 मध्ये. सोबत सोबत अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे 14 डिसेंबर बद्दल. त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिग्गज अभिनेते राज कपूर यांना त्यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली होती. आणि हे जे काही राज कपूर होते त्यांना या ठिकाणी 1971 मध्ये पद्मभूषण आणि 1988 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. शेवटचा प्रश्न, RBIने तारणमुक्त कृषी कर्जाची जी काही मर्यादा होती ती 1,60,000 रुपयावरून किती लाख रुपये केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए 2 लाख रुपये केलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, वाढत्या इनपुट खर्चामध्ये लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आधार देणे हा या ठिकाणी वाढवलेल्या कर्जाच्या मर्यादेचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सरकार विमानतळांवरती उडान यात्री कॅफे सुरू करणार आहे, तर कॅफेचा पहिला पायलट प्रोजेक्ट टिंबटिंब येथे चालवला जाणार आहे. मुंबई, पुणे, कोलकाता की चेन्नई? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.